श्री गणेश वामन वाडिले, राहणार शिरपूर यांनी शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे येऊन तक्रार दिली की शिरपूर शहरातील पाच इसम हे वारंवार त्यांच्या घरी येऊन त्यांना त्यांनी व्याजाने घेतलेल्या पैशाबाबत रोज येऊन दमदाटी करत आहे, शारीरिक व मानसिक छळ करत आहे व तक्रारदार यांनी त्यांचे घेतलेल्या पैशापेक्षा अधिक प्रमाणामध्ये पैसे देऊ नये, अजून अधिक पैशांची मागणी करत आहे, अशी तक्रार प्राप्त झाल्याने व त्यांच्या छळाला कंटाळून मी व माझी पत्नी अशी आत्महत्या करण्याचे नियमापर्यंत म्हणजे निर्णयाप्रती म्हणजे आलेलो आहोत, असे सांगितल्याने सदर तक्रारीची आम्ही तात्काळ दखल घेऊन सहकार निबंधक श्री विरकर साहेब यांच्याशी संपर्क साधला व त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी संपर्क साधून आज रोजी वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार पाच ठिकाणी रेड करण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्यानुसार आज पाच ठिकाणी रेड करण्यात आले आहे. याच्यामध्ये गैरअर्जदार श्री खंडू दगा महिरे, अजय नाना मंगळे, जावेद शेख शफी, प्रवीण दशरथ सोनवणे, सत्यजित वासुदेव गुजर यांच्या घरी घरझडती घेण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये संशयास्पद काही कागदपत्रे मिळून आली आहे, ज्याच्यामध्ये कोरे चेक, उसनवार पावत्या, सौदा पावत्या, पॉकेट डायरी तसेच इतर दस्त मिळून आले आहे. सदर दस्त हे सहकार विभागाकडून तात्काळ जप्त करण्यात आलेले आहे. या कारवाईमध्ये सहकार विभागाचे श्री सूरज वानले, विजय भडांगे, नवनीत गोसावी, अमोल एंडाईत तसेच इतर स्टाफ व पोलीस विभागाचे PSI Shri Suresh Sonawane, Sandeep Darwade, Hemant Khairnar तसेच महिला पोलीस हवालदार अश्विनी चौधरी, सचिन वाघ, प्रशांत पवार, स्वाती गुजराती व इतर पोलीस स्टाफ हजर होता. सदर कारवाईसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब, ॲडिशनल SP Shri Ajay Deore साहेब, SDPO Shri Sunil Gosavi साहेब तसेच सहकार विभागाचे माननीय श्री मनोज चौधरी साहेब, जिल्हा उपनिबंधक, राजेंद्र विरकर साहेब, सहाय्यक निबंधक यांचे सहकार्य लाभलेले आहे.